राज मेमोरियल इंग्लिश स्कूलमध्ये महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती उत्साहात साजरी करण्यात आली.
जुनी मिल कंपाऊंड, मुरारजी पेठ येथील राज मेमोरियल इंग्लिश स्कूलमध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या शिवभक्तिमय वातावरणात शिवजयंती साजरी करण्यात आली. सर्वप्रथम प्रमुख पाहुणे मुख्य संपादक श्री प्रशांत माने, डॉक्टर सौ राधिकाताई चिलका यांच्या हस्ते, तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका सौ रोहिणी सुरा, पालक शिक्षक संघाच्या अध्यक्षा सौ शोभा कुलकर्णी, इस्माईल बागवान सर यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे, स्वर्गीय राजेश अण्णा कोठे, स्वर्गीय महेश अण्णा कोठे, देवी सरस्वती, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून सदर शिवजयंतीच्या कार्यक्रमांची सुरुवात करण्यात आली. यानंतर शाळेतील प्राथमिक विभागातील विद्यार्थ्यांनी बाल शिवाजी ही नाटिका वेशभूषेसह, तसेच माध्यमिक विभागातील विद्यार्थ्यांनी हिरकणीची कथा ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील एका धाडसी मातेची सत्यकथा आहे. रायगडावर दूध विकण्यासाठी जाणाऱ्या हिरा गवळणीचे बाळ पायथ्याशी होते. सूर्यास्तानंतर दरवाजा बंद झाल्यामुळे अडकून पडलेल्या हिराने आपल्या तान्ह्या बाळासाठी रात्रीच्या वेळी कडा उतरून पराक्रम गाजवला. तिचे हे अफाट मातृप्रेम व धाडस पाहून महाराजांनी तिला सन्मानित केले आणि त्या कड्याला हिरकणी बुरुज नाव दिले. सदर नाटिकाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी सदर दिनाचे महत्त्व आपल्या मनोगतातून व्यक्त करताना म्हणाले, शिवनेरी किल्ल्यावर एका तेजस्वी सूर्याचा उदय झाला, ज्याने महाराष्ट्राच्या मातीतील पारतंत्र्याचा अंधार कायमचा दूर केला. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एक योद्धे किंवा सम्राट नव्हते, तर ते एक कुशल प्रशासक, अर्थतज्ज्ञ आणि खऱ्या अर्थाने प्रजाहितदक्ष राजा होते. आजच्या आधुनिक काळातही महाराजांचे विचार तितकेच मार्गदर्शक ठरत आहेत. यानंतर पोवाडा, शिवगर्जना घेण्यात आले.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वैशिष्ट्य न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीतीय धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंसः सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. ओम नमो पार्वती पते. हर हर.
सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष माननीय डॉक्टर श्री सूर्यप्रकाश कोठे, उपाध्यक्ष माननीय आमदार श्री देवेंद्र दादा कोठे, सचिव माननीय श्री प्रथमेश दादा कोठे, डॉक्टर सौ राधिकाताई चिलका, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ रोहिणी सुरा यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभले. सदर शिवजयंती यशस्वी करण्यासाठी शाळेतील इतिहास शिक्षिका सौ सरस्वती जवळकर व सौ मंगल जाधव, सर्व शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.